राज्यात सध्या सर्वत्र नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे. सगळीकडे लवकरच नवदुर्गांचा जागर सुरू होणार आहे. गरबा खेळण्यासाठी नागरिक उत्सुक आहेत. राज्यात सगळीकडे नवरात्र उत्सवात उत्साहाने गरबा खेळला जातो. मात्र यंदा याच नवरात्र उत्सवावर टांगती तलवार बसली आहे, कारण हवामान खात्याने नवरात्रीच्या नऊ दिवसात सलग पाऊस सांगितला आहे. नेमका कोणत्या जिल्ह्यात पाऊस असणार आहे आणि त्याच नवरात्र उत्सवात काय परिणाम होणार आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. सध्या राज्यात परतीचा पाऊस सुरू झाला आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात परतीच्या पावसाने जोर धरला आहे. रविवारी संध्याकाळपासून सुरू झालेला पाऊस अनेक भागात आजही कायम असून हवामान खात्याने पुढील तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे नवरात्र उत्सवावर याचा परिणाम होताना दिसणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंदा मोठ्या प्रमाणात मुंबईसह राज्यात नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि अशातच सध्या पावसाची स्थिती पाहता हा पाऊस नवरात्रही गाजवणार असं दिसत आहे. राज्यात सध्या अनेक महत्त्वाचे आणि प्रसिद्ध नवरात्र गरबा नृत्य आणि दांडिया रास साजरे केले जातात. त्यामध्ये बोरिवली येथील नायडू क्लब कोर केंद्र, फाल्गुनी पाठक सोबत नवरात्री सेलिब्रेशन, त्यानंतर गिरगाव येथील रास गरबा, Jio World कन्व्हेन्शन सेंटर येथे Radiance दांडिया आयोजित करण्यात येते. Dandiya nights with Kinjal Dave तसेच ठाणे येथील संकल्प आनंदिगे यांच्या टेंभी नाक्याची देवी यांसारख्या अनेक मोठे आणि प्रसिद्ध गरबा नाईट मुंबईत प्रसिद्ध आहेत. गरबाप्रेमी येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून दरवर्षी आनंद घेत असतात. मात्र यंदा त्यांच्या याच आनंदावर विरजण पडण्याची शक्यता आहे, कारण मराठवाड्यात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे मराठवाड्यापासून खाली अरबी समुद्र आणि दक्षिण भारताकडे जे वारे वाहत आहेत त्यामुळे मुसळधार पाऊस येत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यांत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पहाटेपासून मुंबईसह उपनगरात रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांत मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. कोकण विभागात देखील पावसाचा जोर काहीसा ओसरलेला दिसून येत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार नाशिक, अहिल्यानगर, घाटमाथा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, लातूर, जालना, हिंगोली, नागपूर, नंदुरबार आणि वर्धा या दहा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह आणि वाऱ्याच्या जोरदार सरी कोसळण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून देण्यात आलं आहे. यंदा नवरात्र उत्सवात विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह चाळीस किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहतील आणि मुसळधार पाऊस पडेल असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. खरं तर पंधरा सप्टेंबरपासून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात व्हायला हवी होती. मात्र मराठवाड्यात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे पुन्हा एकदा मुसळधार पावसाचं संकट आलं आहे. वातावरणात अचानक बदल होत असून कधी अतिमुसळधार तर कधी रिमझिम पाऊस अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. पंधरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता सांगितली जात आहे. त्यानंतर पावसाचा जोर कमी होईल असे देखील बोलण्यात आले आहे. त्यामुळे आता जे राजकीय नेते आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने गरबा आयोजित करणार होते त्यांच्याही मनात भीती निर्माण झाली आहे. आणि जे लोक गरबाप्रेमी आहेत, एवढे महागडे पासेस काढून जाणार आहेत, त्यांच्याही आनंदावर विरजण पडण्याची शक्यता आहे. तुम्ही यंदा कुठे दांडिया खेळायला जाणार असाल तर तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायला आवडेल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि नवरात्र उत्सवाच्या तुमच्या भावना आमच्यासोबत नक्की शेअर करा.